नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. अठरा ऑगस्ट रोजी महाराष्ट्राच्या कोणत्या भागात अतिमुसळधार, कोणत्या भागात मुसळधार तर कोणत्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येणार आहे हे आपण पाहणार आहोत. अठरा ऑगस्टचा अंदाज आपण पाहिला तरी आपणास अतिमुसळधार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस सातारा जिल्ह्यामध्ये दिसत आहे. सातारा जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये आपणास मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. अतिमुसळधार पाऊस महाबळेश्वर तसेच सातारा शहर या भागात दिसून येईल. इतर तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. सातारा जिल्ह्याच्या अनेक तालुक्यात आपणास पाऊस दिसून येईल, सर्वदूर पाऊस दिसून येईल. तसेच पुणे जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आपणाला पाऊस दिसून येईल. कोल्हापूर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये, त्यामध्ये शाहूवाडी, गडहिंग्लज, राधानगरी, कोल्हापूर शहर परिसर, हातकणंगले या भागात आपणाला पाऊस दिसून येईल. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आपणाला पाऊस दिसून येईल. सांगली जिल्ह्याच्या अनेक भागात आपणाला पाऊस दिसण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. त्यामध्ये तासगाव, मिरज, कवठेमहांकाळ, जत या तालुक्याच्या अनेक भागात आपणाला पाऊस दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये आपणाला पाऊस दिसून येईल. त्यामध्ये सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, बार्शी, करमाळा, अक्कलकोट, तुळजापूर, अकलूज, वेळापूर या भागात आपणाला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपणाला पाऊस दिसून येईल. धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरण बनलं तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भाच्या अनेक भागात आपणास पाऊस दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.